स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी बारा तासात जयसिंगपूर येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिन्यांसह संशयितास ताब्यात घेतलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी बारा तासात जयसिंगपूर येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपये किमतीचे सोन्या चांदीच्या दागिन्यांसह संशयितास ताब्यात घेतलं. गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी B N S L quarters type तिसरा मजला जयसिंगपूर येथील सुनीता केरीपाळे यांच्या राहत्या घराचे मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने आतमध्ये प्रवेश करून राहत्या घरातील बेडरूममधील लाकडी कपाटातील सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू, रोख रक्कम असा एकूण सतरा लाख पाच हजारांचा मुद्देमाल चोरून नेला असल्याने जयसिंगपूर पोलीस ठाणे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार महेश खोत, महेश पाटील यांनी सदर गुन्ह्यातील चोरटा हा पाठीवर लाल रंगाची सॅक अडकवून शुगर मिल कसबा बावडा परिसरात वावरत आहे अशी माहि गोपनीय माहिती मिळाली. तपास पथकाने शुगर मिल कसबा बावडा येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेत त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव राजू महादेपल्ली, राहणार कनकीपाडू, विजयवाडा, आंध्र प्रदेश, मूळ राहणार कोत्थवलसा, जिल्हा विजयवाडा, राज्य आंध्र प्रदेश असे सांगितले आणि त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने दाखल गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सर.
दहा सात दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर बी एस एन एल क्वार्टर्सकडे सुमारास दहा पंचेचाळीस वाजता एक घरफोडी झालेली आहे. त्या घरफोडीमध्ये तीस तोले सोन्याचे दागिने आणि दीड किलो चांदीची चोरी झाला आणि त्यांची एकूण रक्कम सतरा लाख होता. L C B P I Ravindra Kalamkar आणि त्यांची टीम फक्त एक दिवसात त्यांची उघडकीस केला आणि आरोपीला मिळून आला. त्यांची हकीकत असं आहे की रवींद्र कलमकर आणि टीम त्यांची व्हिडिओ अनालिसिस अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढे पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्ती व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो कोल्हापूरमध्ये कसबा बावडा या ठिकाणी कोल्हापूर रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेवपल्ली, त्यांची वय फॉर्टी सिक्स इयर्स आहे, राहणार कोत्तावलसा, विजयवाडा, आंध्र प्रदेश. त्यांच्याकडे पैंतीस तुले सोना आणि अडीच किलो चांदीची दागिने भेटून आला. त्यांची पूर्ण रक्कम छत्तीस लाखची सुमारास आहे.
आरोपीची अजून अ, पुढचे तपास चालू आहे. त्यांच्याकडे अ, आणि आणखी वेगळे गुन्हा ना करता येत नाही.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.